Audio Jungle. Audio Jungle.
बाबा, अहो बाबा, का हो गेला? सावकारी जाचाला त्यागुनी या जीवनाला, सावकारी जाचाला त्यागुनी या जीवनाला, आम्हा सोडून गेला. अहो बाबा, अहो बाबा, अहो बाबा, का हो गेला? पाऊस पाण्याविना शेती ही पिकेना, घेतलेल्या कर्जाचा हप्ताही जाईना, प्रपंचाची दैना डोळ्यान पाहना, कंठ दाटून येता व्यथा सांगताना. अहो बाबा, अहो बाबा, अहो बाबा, का हो गेला? पत्नी मुलासवे अर्धपोटीच राहावे, उगवलेल्या दिवसाला सामोरी कसे जावे? दुःख मनातील ते ना आम्हा सांगितले, पाहिलेलं स्वप्न ते अधुरेच राहिले. अहो बाबा, अहो बाबा, अहो बाबा, का हो गेला? किती कष्ट झेलले तुम्ही आमच्यासाठी, गेल्या उंच भरारे मनी आस मोठी, सावकारी तकाद्यान जीव हा हैराण, कर्ज माफी होण्यासाठी कोणत्या दरबारी गेले? अहो बाबा, अहो बाबा, अहो का हो गेला? लाडक्या या बाळांचा विचार नाही केला, माता माऊलीन आमचा सांभाळ केला. आलेल्या दिवसाला सामोरी जाण्याला प्रकाश भाऊ आमचा आधारस्तंभ झाला. अहो बाबा, अहो बाबा, अहो बाबा का हो गेला?
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.